नमस्कार, आज आपण आषाढ अमावस्येबद्दल जाणून घेणार आहोत. ही श्रावणाच्या सुरुवातीची व आषाढातल्या शेवटची दिनविशेष आहे की या अमावस्येनंतर श्रावण लागणार आहे. आणि श्रावण म्हटल्यावर श्रावण मानसी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे ही बालकविता आपण आपल्या धड्यात वाचलेली आहे. म्हणजे श्रावणात हिरवळ दाटते, सर्व काही आलबेल असते आणि श्रावण हा एक पवित्र, अद्भुत आणि एक आनंद देणारा महिना असतो. तर आषाढ अमावस्येबद्दल सहदेव भाडळी काय निदान करताय आणि त्यानुसार येणारा महिना कसा असेल याचं विश्लेषण आपण आज करणार आहोत. विशेष म्हणजे गेल्या महिनाभरात पाण्याची जी उघडझाप चालू आहे त्यामुळे चिंतेत आहे आपण सर्वच. तर या अमावस्येच्या भाकितात पाण्याबद्दल म्हणजे त्या अनुसरून काय विचार व्यक्त झालेले आहे हेही आपण पाहणार आहोत. आणि विशेषतः खरोखरच श्रावण मासी हिरवळ दाटे चोहीकडे असं जर वातावरण झालं तर पीक पाणी जोमात येईल आणि आपल्याला सर्वांनाच त्याचा लाभ होईल. या हिशोबाने भाडळी माता ज्या सातशे वर्षापूर्वी पैठण नगरीत त्यांनी आपल्या वडिलाच्या ज्योतिषशास्त्राचा वारसा घेऊन संस्कृत ग्रंथातील प्राकृतात अनुवाद करून लोकमान्यता याचा संग्रह करून पशुपक्ष्याचे विचरण आणि त्या संदर्भातील फार बारकाईनं अभ्यास करून एक महिला असूनसुद्धा सातशे वर्षापूर्वी त्यांनी जे अद्भुत गोष्टी केल्या त्या कौतुकास्पद आहे. आणि हे सर्व करून त्यांनी जे भाकीत केले, अंदाज व्यक्त केले ते सातशे वर्षापूर्वीपासून टिकत आलेले आहे. याचा अर्थ ते बऱ्याच लोकांना उपयोगी ठरलेले आहे. आणि विज्ञान युगातही आपण विज्ञान युगाचं तर्क, ज्ञान आणि त्यांनी केलेले भाकीत, अंदाज व वेगवेगळ्या गोष्टीतून त्यांनी केलेले नियोजन याचं एकत्रित संयोजन करून आपल्या विवेकबुद्धीनेच विचार करावा. तर त्या गुरुवारी अमावस्या आलेली तर काय होईल हे जे भाकीत करताय ते आपण ऐकतोय, कारण ही आषाढ अमावस्या गुरुवारी आलेली आहे. तर ऐकूया. अमावस्येचे फळ तुम्हाला सांगते सहदेवा, भाडळीचा दाखला ग्रंथा धरितो शोधाचा. गुरुवारची आवस मोठी सदा सुख पाहे, प्रपंचासी नको काळजी धान्य स्वस्त होय. ऐसे फळ हे एक महिना प्राप्त होय. भाडळीचे सांगणे हैबती मुखे गात आहे. ज्योतिषातील कळविला हेतू लटिकान मानावा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधावा. तर आपले बंधू सहदेवांना भाडळी माता सांगते की गुरुवारी जर आवस आली, गुरुवारी जर अमावस्या आली की जी आषाढ अमावस्या आहे आताची, ती गुरुवारी आलेल्या असल्यामुळे गुरुवारी अवस असल्यास सुख मिळेल. धान्य स्वस्त झाल्याने प्रपंचाची काळजी वाटणार नाही. आणि हा दाखला तुम्ही तर्कबुद्धीने सुद्धा पाहू शकतात. तर म्हणण्याचा उद्देश की ही आषाढ अमावस्या खरोखर श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे असे असेल, कारण त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की गुरुवारची अवस मोठी सदा सुख आहे, म्हणजे तुमच्या मनाला ही सुख देणारा महिना आहे येणारा. कारण तुम्हाला जे हवंय, पाणी हवंय, पिकांनी मारा टाकल्या ते उभरून यावे, हिरवेगार व्हावे, तर तशी परिस्थिती राहील व प्रपंच संसाराची काळजी नको, धान्य स्वस्त होईल. कारण धान्य, पीक, पाणी हे शेतीतून येतं व शेती जर चांगली पिकली तर धान्य भरपूर येईल व धान्य स्वस्त होईल. तर शेती पिकण्यासाठी पाणी पाहिजे. तर या भाकितानुसार पाणी भरपूर येणार या महिन्यात आणि त्यामुळे धान्य स्वस्त होईल, अशी परिस्थिती निर्माण होईल. त्याचबरोबर मोठं सुख आपल्याला मिळेल, कारण पाणी पडला, शेतं हिरवेगार झाली, पिकं तरतरून आले की खूप मनाला समाधान मिळतं. तर अशा प्रकारे त्यांनी आषाढ अमावस्येबद्दल भाकीत सांगितलेलं आहे. आपल्याला या त्यांच्या भाकितावर, अंदाजावर त्यांचं जे ज्ञान आहे ते फक्त मी तुमच्यापर्यंत आणतोय. तर तुम्हाला कसं वाटलं कळवावे, लाईक करावं, शेअर करावं व नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करावे. धन्यवाद.